पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचाराची रणधुमाळी सहाव्या टप्प्यासाठी सुरूच आहे. आज त्यांची पहिली निवडणूक रॅली झारखंडमधल्या जमशेदपूर इथं होणार आहे. याशिवाय पश्चिम बंगालमध्येही ते आज तीन ठिकाणी जनसभांना संबोधित करतील. पुरुलिया, विष्णुपूर आणि मिदनापूर इथं या सभा होतील. या सर्व जागांसाठी सहाव्या टप्प्यात पंचवीस मे रोजी मतदान होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या आज उत्तर प्रदेश आणि बिहार इथं प्रचारसभा होतील. सर्वात आधी उत्तर प्रदेशातल्या अलाहाबाद लोकसभा मतदारसंघासाठी त्यांची निवडणूक सभा होईल. त्यानंतर जौनपूर इथं त्यांची सभा होईल. बिहारमध्ये ते आज उत्तर चंपारण इथं सभा घेतील. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज हरियाणाच्या दौऱ्यावर असून ते कैथल, कर्नाल आणि महिला मोर्चाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याही आज आझमगड, जौनपूर आणि प्रतापगड तसंच फुलपूर इथं सभा होतील. उत्तर प्रदेशात सहाव्या टप्प्यात एकूण चौदा जागांसाठी मतदान होणार आहे.